राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त राजमाता अहिल्यादेवी होळकर धनगर समाज हितवर्धक संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास उपस्थित राहून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची पूजा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, ज्येष्ठ समाजसेवक आमचे मार्गदर्शक अर्जुन मामा पांढरे, ज्येष्ठ समाजसेवक नेते जगन्नाथ मामा बंडगर, मार्गदर्शक हनुमंत रूपनाथ, जब्बारभाई पटेल, कोळी समाज अध्यक्ष श्रीशैल हुंडेकरी, अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेचे संचालक बसवराज रूपनर, युवा नेतृत्व आकाश भैया माटे, रत्नशील तरुण मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व मार्गदर्शक किसन नाना चंदनशिवे, विकी बनसोडे, पप्पू भैया सरवदे, युवा नेतृत्व व मंडळाचे सचिव धरेप्पा भैया मोठे, राज सोनवणे, विजय रुपनर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, जगन्नाथ मामा बंडगर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन व आभार धरेप्पा मोठे यांनी मानले. यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयघोष करण्यात आला.
या ठिकाणी मशाकभाई यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना पहिला जय हिंद, जय मल्हार. आपल्या मध्यस्थीमध्ये सोलापूरमध्ये 18 पगडी जात राहतात. त्या ठिकाणी आम्ही साहेब सोलापूरचा प्रथमतः स्थापना म्हणजे मध्यस्थीमध्ये होत गेलेलं आहे आणि आपली स्थापना 1975 साली स्थापन केले. त्यावेळेस आमचे मार्गदर्शक आणि धनगर समाजामध्ये थोडे बहुत शिक्षण शिकलेले श्रीरामप्पा देसाई होते. त्यांच्या नेतृत्वाखाली हे स्थापन केलं गेलं. तेव्हा आपण जरा अशिक्षित होतो, शिकत नव्हतो. त्यावेळेस आपली स्थापना झाली इथं मध्यस्थीमध्ये. त्यावेळेस आमचे त्यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस पांढरे मामा शिपाई म्हणून शिकवण्यासाठी तयारमध्ये होते. त्यांनी थोडंफार शिक्षण शिकले होते, त्यांना कळत होतं त्यांनी आणि जगन्नाथ बंडगर हे ट्रान्सफरमध्ये काम करत होते माझ्या कानाबरोबर का. मग त्यांनी छोटंसं इथं झोपडी होतं बाजूला, थोडं जंगल होतं. त्यावेळेस आपण करून त्यावेळेस म्हणजे बघा जगन्नाथ बंडगर, भीमाशंकर बंडगर, विठ्ठल मराठे आणि शंकर खांडेकर साहेब, राम बंडगर आणि निशाणदार साहेब आणि नारायण रुपनर, आमचे मित्राचे वडील, आजचे जे अध्यक्ष आहेत त्यांचे वडील अशिक्षित असले तरी त्यांनी काहीतरी आपल्या समाजाकडून प्रत्येक समाजाला कुठलं तर मोबदला मिळतोय का ह्या दृष्टिकोनातून राजाबाग सरांनी हे त्यांनी स्थापना केली या ठिकाणी. आणि शंकर रुपनर होते, असे 18 पगडी जाते ना सगळं. आणि तुमचे वडील होते, त्यांनी बी मदत केली. आणि जोशी समाजामध्ये 2-3 लोक होते.
भोळे साहेब साहेब आणि वडा समाजमध्ये शंकरराव मुदळपेक्षा नागा मुदळकर प्रत्येक गोष्टीला त्यांनी त्यांची गाडी सुद्धा दिली होती आम्हाला करायला. आणि त्यावेळेस काय करतो आपला खीर म्हणजे तर अति उत्तम पूर्ण मध्यस्थी येऊन खात होते खीर. असं पूर्ण मैदान होतं, मैदानामध्ये खात होते. त्यामुळे अजून बी आठवतं मला त्या दिवशी त्यामुळे गोष्ट. आणि असं आपल्याला केलेलं आहे. त्या स्थापनेसाठी हे लोक झडलेले आहेत, झटून स्थापना केले म्हणून आज आपल्या इथं 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि हे पुढं पुढं हे आपले पिढी वाढत जाऊन नारायण उपरांचे मुलं बंडगरचे त्यांनी पूर्ण वाढत गेले. म्हणून आमच्या मुस्लिम समाजाकडून, राजपक्षा कमिटीकडून मी प्रथमतः पहिल्याचे जे लोक संस्थापक होते, जे गेले होते, त्यांचा सत्कार जब्बारभाई शेख यांना विनंती करतो की पांढरे मामाचा सत्कार आणि जगन्नाथ बंगारांचा सत्कार करावा. आणि हे आमच्या समाजात सर्व समाजात ऋणी ऋणी आम्ही आहोत त्यांचा आहोत. हे ऋण आम्हाला करण्याची संधी द्यावं असे मी त्यांना कळकळी आणि जब्बारभाई विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
आम्हाला 1975 साली स्थापना केली. त्याच्या अगोदरचे सगळे मोठे मोठे होते, नावं घेतले.
की आमच्या संघटनेला थोडं मार्गदर्शन करावं.
राजमाता अहिल्यादेवी होळकर तसेच सर्वच महापुरुषांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो व अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं पाहिलं तर आमच्या जे माझ्या आधी पूर्वी माझे मित्र जे बोलले, खरोखर त्यांनी जुन्या आठवणींना एक उजाळा दिला आणि जितके काही नावं सांगितले तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे. कसं आहे, आता या ठिकाणी आमचे मार्गदर्शक या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर या त्यांच्यासमोर आम्ही त्यांना बघून आज इथंपर्यंत आलेलो आहोत. खरं तर तरीसुद्धा मला सांगायचं आहे की तुम्ही जेवढे नावं घेता, माणूस जन्मतो आणि मरतो, माणूस मरतो, परंतु त्यांचे विचार, त्यांचे कार्य हे कधीच मरत नाहीत, हे यावरून दिसून येतं. त्यांनी जे जे त्यावेळेस बीज रोवलंय त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम आपण सर्वांनी केलंय. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खरोखरच कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि असंच काम यानंतरही यापुढेही आपले बनगर मामा असतील, आमचे पांढरे मामा असतील, पटनर मामा असतील, सर्वच आपण जे आपल्याला शिकवण दिलेले आहे, जे आपल्याला मार्ग दिलेला आहे, त्या मार्गाने जात असताना अनेक अडथळे आपल्याला येतील, त्या अडथळ्यामध्ये आम्ही नेहमीच तुमच्या सोबत असणार आहोत. आणि खरं पाहिलं तर आम्ही लहान असताना, आता ते 1975 काय तर स्थापना आहे, पण जेव्हा आम्ही लहान असताना इथून शाळेतून वगैरे जात होतो तेव्हा आम्ही इथं नाव वाचायचं, अहिल्यादेवी होळकर हितवर्धक संघटना वगैरे. म्हणजे लहानपणापासून जे आम्ही बघतोय, आम्ही मोठं झालोय, आज आम्ही तुमच्यात आहोत, तुमच्या समोर आहे, याचं म्हणजे वाढतच गेलेलं आहे नाव, लौकिक म्हणा, कार्य म्हणा. एक चांगलं समाजामध्ये कार्य आपल्या समाज बांधवांकडून, आपल्या संघटनेकडून होतंय. खरोखरच याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, परंतु एक गोष्टीची खबरदारी आपल्याला नक्कीच घ्यावं लागेल. आज समाजामध्ये असे विचार तयार झालेले आहेत, असे म्हणजे दृष्ट प्रवृत्ती तयार झालेली आहे. खरं तर एक छोटंसं उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगतो. आपण बाजारात गेल्यानंतर एक तितर म्हणा कबूतर विकणारा एक असतो, ते 100 कबूतर ठेवलेले असतात, 100 तितर ठेवलेले असतात आणि एकच असा तितर असतो की पिंजऱ्यामध्ये ठेवलेला असतो. मग त्या एखादा गिऱ्हाईक येतोय, त्याला तो तितरवाला व्यापारी म्हणतोय, याची किंमत विचारतो, तर हे 100 रुपयाला आहे, हे 200 रुपयाला आहे, हे 150 रुपयाला आहे, त्याच्या त्याच्या कुवतीनुसार त्याची किंमत सांगत असतोय. मग त्या एका गिऱ्हाईकाला कुतूहल वाटतं, एक चाणाक्ष, आता मामाने म्हणलं चाणाक्ष, असा चाणाक्ष गिऱ्हाईक येतो आणि त्यांनी म्हणतो मला हे तितर नाही, ते पिंजऱ्यामधलं तितर पाहिजे, त्याची किंमत सांगा. तर तो म्हणतो ते मी तितर विकू शकत नाही. तर का मी त्याची किंमत देऊ शकतो? नाही, त्याची किंमत हजारोमध्ये आहे. तर असं काय विशेष आहे त्या तितरमध्ये? तर तो व्यापारी बोलतो, हा तितर असा आहे की याला आम्ही बाहेर सोडलं तर हा तितर त्या बाकीच्या तितरांना बोलवून घेतोय. काय करतो, हा तितर बाकीच्या तितरांना बोलवून घेतो आणि आमच्या जाळ्यात अडकवतो. असा समाजामध्ये असे तितर वाढलेले आहेत, असे कबूतर वाढलेले आहेत. तर अशा पक्ष्यांपासून, अशा दुष्ट प्रवृत्तीपासून आपल्याला समाजाला लांब ठेवायचं काम करायचं आहे. तर आपल्या सर्वांकडून मला खरोखरच ही अपेक्षा आहे. आज मामांनी तुम्ही सर्वांनी मिळून हे असे युवक तयार केलेले आहेत, असे विचार तयार केलेले आहेत, त्याला वाढवण्याचं काम नक्कीच आपल्याला सर्वांना करायचं आहे आणि ही जबाबदारी आपली आहे. अशा प्रकारचे मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतो व जिथं कमी तिथं आम्ही, अशी मी ग्वाही देतो. या ठिकाणी.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कारण की ना एकदा जगणं आहे, जीवन आहे मला तर मृत्यू आहेच, ते अटळ आहे. पण त्या अटळमध्ये असणारा प्रवास आपल्या हातून चांगलं समाजकार्य घडावलं पाहिजे. या संघटनेने आतापर्यंत 18 पगड समाजाच्या संपर्कात आहे आणि प्रत्येक समाज बांधवांचा आशीर्वाद आहे, म्हणून आज संघटना 50 वर्षाला महाराष्ट्रामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाच्या नेतृत्वाखाली त्याचा झेंडा फडकत आहे.
कारण की पूर्ण महाराष्ट्रात एक अभिमान आहे मध्यवस्ती. मध्यवस्ती म्हणलं तर 18 पगड समाज असलेली एक वस्ती आहे. कारण प्रत्येक वस्तीला सुखदुःखामध्ये प्रत्येक वस्ती येत असते. प्रत्येक जयंतीमध्ये तो महापुरुषांच्या जयंतीमध्ये आपला समाज तिथं आवर्जून जात असतो. म्हणून ही मध्यवस्ती सोलापूर सिटीमध्ये आज गाजलेली वस्ती आहे. आणि आपले प्रत्येक मंडळाचे नाव बघा, एकापेक्षा एक चांगले नाव आहे ते. रत्नशील, शिवनेरी असे नावं तुम्ही ऑल सोलापुरात मिळत नाही. ते पूर्वजांची पुण्य आहे. आता अमित भैयाने सांगितलं नाही, कारण की बघा, आंब्याचं झाड लावता तर ताबडतोब फळ येत नाही. 3 वर्ष फक्त काम करा, येणारे 100 वर्ष तुम्ही बसून आंबा खावा. त्याच्यासाठी एक नियोजन असतंय. जसं आता अमित भाईंच्या माध्यमातून आज आपल्याला बघायला मिळत आहे, आपल्या मध्यवस्तीमध्ये त्यांच्या पाठीमागं फक्त एक नाव आहे समाजाचा आणि रत्नशील तरुण मंडळाचा एक आशीर्वाद आहे. ज्यांच्या पोटी जन्मला असा हिरा, त्यांनी आज जिल्हाध्यक्ष पदापर्यंत याच्या पाठीमागं आपला 18 पगड समाजचा आशीर्वाद आहे. तुमचं असंच नाव वाढत जाऊ द्या. आज तुम्ही सोलापूर जिल्हा आहे, उद्या महाराष्ट्र प्रदेशपर्यंत तुमचं नाव वर्णी लागू दे, असं मी राजमाता अहिल्यादेवी चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी बाकीच्यांनी पण वेळात वेळ काढून आलात, त्यांचं या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आमच्या संघटनेला असंच तुम्ही भरभरून आशीर्वाद तुम्ही देत जावा. आमची संघटना तुमच्यासोबत आहे, तुमची संघटना आमच्यासोबत आहे. इथं बाहेरचे कोणी नाहीत, मध्यवस्ती आपलंच आहे. आपला भाऊ असेल, कोण लहान भाऊ असेल, कोण वडील असेल, त्या हिशोबानेच आपलं हे नातं आहे. सगळीकडे बघता तुम्ही, परंतु शांततेचं प्रतीक म्हणून तर मध्यवस्तीच आहे आणि चांगला संदेश देणारी पण मध्यवस्ती आहे. जसं पांढरे मामाने या ठिकाणी एक छोटं बी लावले होते, त्यांच्यासोबत त्यांचे सौमिक होते. बघा, स्पर्धेमध्ये 100 लोक असतात, परंतु विजेता एकटाच असतो. असे आमचे पांढरे मामा हा संघटनेमध्ये 50 वर्ष त्यांनी आम्हाला आशीर्वाद देत आलेले ते. असं प्रत्येक मंडळामध्ये त्यांचे विजेते आहेत, कारण भाग भरपूर जण घेतात, परंतु शेवट कड गाठणारा पाहिजे. कारण स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्याला बक्षीस मिळत नाही, प्रथम मानकरीला मिळत असतो. तसं आज पांढरे मामाच्या माध्यमातून 18 पगड समाज आहे, त्यांच्या त्यांचे मानकरी त्यांच्या मंडळाने त्यांनी जोपासलेलं आहे. आपण फक्त एक उजाळा का द्यायचा आहे की ते लोकांचं कष्ट होतं म्हणून आज आपण या ठिकाणी आता या ठिकाणी एक ओळख झालेला आहे, म्हणून आपलं नाव आहे. तसं आता भैया म्हणले, मरावे खरं कीर्तिरूपी उरावे, कारण की जीवन आहे 10 वर्ष, 20 वर्ष, 50, 100, पण नाव महाराष्ट्र आता महान राज, आता राजमाता असू द्या, बाबासाहेबांचं असू द्या, किती वर्ष, किती वर्ष ते त्यांचं नाव सहज लहान मुलगा पण घेत आहे. पण आपल्या घरामध्ये आपल्या वडिलाच्या नावानंतर आजोबा सांगताय, आजोबानंतर पंजोबा सांग म्हणलं की घाबरत आहे, पंजोबाचा पंजोबा सांग म्हणलं तर घाबरत आहे. विचार करा, किती तर हजार वर्ष झाले तरी त्यांनी एका जातीसाठी काम केले नव्हते, त्यांचे विचार 18 पगड समाजासाठी होते त्यांचे. म्हणून आज त्यांनी हिंदुस्थानात नाही, हिंदुस्थानच्या बाहेर पण त्यांचा झेंडा फडकत आहे. म्हणून आपण त्या थोर पुरुषांच्या वंशजमध्ये जन्मलेला आहे, म्हणून त्याचा अभिमान तर आहेच. असंच आपण मध्यवस्तीमध्ये प्रत्येक समाज बांधव प्रत्येक जयंतीमध्ये, उद्या आमचं जयंती आहे, त्या ठिकाणी बसणं सर्वांना एक विनंती आहे. संघटनेच्या वतीनं एक सचिव आहे म्हणून एक विनंती करतो की उद्या आमची संघटना 50 वर्षाला वाटचाल करत आहे, तुमचं सर्वांचा आशीर्वाद राहावं म्हणून थोडं आमच्या मंडळामध्ये आपले कार्यकर्ते, आपले माता भगिनी, कारण की एक महिला एक महिलाच बोलू शकते, कारण त्यांना माहीत आहे एक लेडीज आज 5 वेळा त्यांना कळत आहे बाबा जेंट्स बोलू शकत नाही, बाबा आमच्या लेडीजचा भरपूर रिझल्ट. तसंच ताईंना पाठवा, ज्यांना वाटतं आईला पाठवा, आजींना पाठवा, ते लोक आवर्जून आम्हाला वर्गणी हसत देतात. पण मोठे वर्गणीपेक्षा त्या 5 रुपयाच्या वर्गणीमध्ये आनंद आहे आम्हाला. कारण तिथं डोळ्यामध्ये भरपूर लोक या तुम्ही करायला लागला, हां हे घ्या, आमच्या जास्त नाही बाबा, ते 1100-1200, हे माझे 51 रुपये, तुमचे 51 रुपये नाही, ते 5000 रुपये म्हणून आम्ही घेतलेलं आहे. त्यामुळे हे चाललेलं आहे. तुम्ही वेळात वेळ करून आलात, तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि उद्या आमच्या मिरवणुकीमध्ये थोडं सामील व्हावं असं विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.